श्री स्वामी समर्थ. एका गुरुकडे एक शिष्य रोज यायचा आणि म्हणायचा, मला गुरु उपदेश द्या. त्यावेळी गुरु म्हणायचे, उद्या ये. तो उद्या आला की गुरु म्हणायचे की उद्या ये. असं 10-12 दिवस झाल्यानंतर शिष्य म्हणाला, द्या ना गुरु उपदेश. त्यावेळी ते म्हणाले की तू एकटा ये, किती जणांना बरोबर आणतोस? तेव्हा तो विचार करायला लागला आणि म्हणाला की मी एकटा तर आहे, माझ्याबरोबर कोणीच नाही. दुसऱ्या दिवशीही तेच, तिसऱ्या दिवशीही तेच. शेवटी त्याने धाडस करून विचारले, महाराज मी तर एकटाच येतो, पण माझ्यासोबत कोणीच नाही आणि तुम्ही बोलताय किती जणांना बरोबर आणतोस, असे का म्हणता? तेव्हा गुरु म्हणाले, अरे मनामध्ये काय आहे? काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मोह आहे, दंभ आहे, मत्सर आहे. समर्थांनी तर प्रपंचाला सहावा रिपू म्हटलं आहे. आता काय करायचं? ज्या प्रपंचाला आम्ही कवटाळून बसतो तो सहावा रिपू म्हणतात समर्थ. मग त्याला कळले की अरे हे सगळे काढले पाहिजे चिंतातून, त्यावेळी गुरुपदेश मिळेल. तात्पर्य, आपले चित्त हे नेहमी शुद्ध व्हायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.